नमस्कार, स्वागत आहे महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांत 2025चा शुभ मुहूर्त काय आहे. 2025च्या मकर संक्रांतीला तुम्ही काय करावे किंवा काय करू नये हेही आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. 2025ची मकर संक्रांत ही 30 वर्षानंतर आलेली दुर्लभ मकर संक्रांत आहे. आता हा योग काय आहे हेही आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. महिलांनी या दिवशी कोणती साडी परिधान करू नये हेही आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तसेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत चालेल हेही आपण बघूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. 2025ची मकर संक्रांत आणि तिचा मुहूर्त आपण जाणून घेऊया. यावर्षी म्हणजेच 2025ची मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. याच्यात महापुण्यकाळ हा 9 वाजून 3 मिनिटे ते 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे हा 1 तास 45 मिनिटांचा पिरियड हा तुमच्यासाठी महापुण्यकाळ आहे. पूर्ण दिवसभरात 9 वाजून 3 मिनिटे ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत तुम्ही पूजा करू शकतात. आता मकर संक्रांतीला तुम्ही कोणता मंत्र जप करू शकता? ओम भास्कराय नमः, ओम सूर्याय नमः हे दोन मंत्र तुम्ही जप करू शकता. मित्रांनो, मकर संक्रांत म्हणजे काय? तर सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या या परिवर्तनाला मकर संक्रांत असे म्हणतात. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते आणि सूर्याचे नामस्मरण केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काय करावे म्हणजे तुम्हाला पुण्य प्राप्त होईल हे आता मी तुम्हाला सांगतो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. सूर्याची पूजा आणि सूर्याचा जप करावा. महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा. पिवळ्या रंगाचे कपडे दान करावे. ही गोष्ट तुम्ही मकर संक्रांतीला नक्की करावी. आता कोणत्या गोष्टी तुम्ही करू नये हेही आपण बघूया. कांदा, लसूण, मांस, मद्य ह्या गोष्टी टाळाव्या. या दिवशी एखाद्याचा अपमान करणे टाळावे. आता आपण बघूया की 2025ची मकर संक्रांत ही 30 वर्षानंतरचा दुर्लभ योग कसा आहे हे आपण बघूया. या वर्षीची म्हणजेच 2025ची जी मकर संक्रांत आहे या दिवशी शनिदेव त्यांच्या मूळ राशीत म्हणजे कुंभ राशीत राहणार आहे. हा योग तब्बल 30 वर्षांनी आला आहे, म्हणून या मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे.
तुम्हाला माहीत आहे का, मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी साजरी केली जाते, तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. आता संक्रांतीला पडलेला महिलांना सर्वात मोठा प्रश्न, यावर्षी म्हणजेच 2025ला मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये? तर यावर्षी पिवळा कलर हा वर्ज्य असेल, म्हणजेच महिलांनी यावर्षी पिवळ्या रंगाची साडी परिधान करणे टाळावे. पिवळा रंग का टाळावा हे मी तुम्हाला सांगतो. पुराणात अशी मान्यता आहे की ज्या रंगाचे वस्त्र देवी धारण करून येते तो रंग संक्रांतीला वर्ज्य असतो. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे, त्यामुळे महिलांनी पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नये. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीपर्यंत साजरा करावा? 2025ला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही साजरा करू शकता. यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी रोजी आहे, तर रथसप्तमी ही 4 फेब्रुवारीला आहे. म्हणजेच तुम्ही 14 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.